कास पुष्प पठारावरती रंगबेरंगी फुले उमगलेल्या समाज माध्यमातील खोट्या बातम्यांमुळे राज्यभरातील कास पुष्प पठारावरती फुले पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची दिशाभूल. गेल्या काही आठवड्याभरात संपूर्ण महाराष्ट्रात भर अवकाळी पावसाने झोडपून काढले. या अवकाळी पावसामुळे सातारा जिल्ह्यातील वर्ल्ड हेरिटेज होऊन ओळखले जाणाऱ्या कास पुष्प पठारावरती विविध रंगबेरंगी फुले उमगल्याच्या खोट्या बातम्या समाज माध्यमातून पसरवण्यात आल्या होत्या. त्यामुळे कास पुष्प पठारावरील रंगबेरंगी फुले पाहण्यासाठी राज्यभरातून पर्यटक गर्दी करू लागले असून कास पुष्प पठार पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांची समाज माध्यमातून खोट्या बातम्या पसरवल्या गेल्याने आकांक्षा भंग झाल्याचे चित्र समोर आले आहे. याविषयी सूक्ष्मजीव संशोधक अभ्यासक सुनील भोईटे यांनी पब्लिक टीव्ही मराठी बोलताना म्हटले आहे, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातच कास पुष्प पठारावरती रंगबेरंगी फुले उमगतात, पण यावर्षी रेकॉर्ड ब्रेक अवकाळी पाऊस झाल्याने खास पुष्प पठारावरती हिरवी गडद गवताची चादर पसरली आहे. कुठेही रंगबेरंगी फुले पसरली नाहीत. जर आपणास पब्लिक टीव्ही मराठी न्यूजच्या बातम्यांचे अपडेट पाहिजे असेल तर public T V Marathi news channel subscribe करावे आणि लाईक करावे, शेअर करा, कमेंट करा व जास्तीत जास्त पब्लिक टीव्ही मराठी न्यूज चॅनेलची
आता या वर्षीचा जो काही वळीव जो झाला, थोडक्यात हा अवकाळी पाऊस म्हणून, तर हा थोडासा जादाचा झाला. काही गेल्या काही काही पन्नास साठ वर्षाचं त्यानं मागील रेकॉर्ड त्यानं ब्रेक केलं. त्याच्यामध्ये काय झालं तर मे महिन्यामध्येच एवढा पाऊस पडला की जो जवळपास म्हणजे त्या सरासरीच्या मे महिन्याच्या सरासरीच्या सगळ्या मर्यादा त्यानं ओलांडल्या. हे पर्जन्यमान ह्या पठारांसाठी किंवा ह्या परिसराचं एक पन्नास सत्तर वर्षाचं नवीन जागतिक नैसर्गिक वारसा स्थळाचा दर्जाला मिळाल्यापासून कास पठार हे प्रकाश होत होता. तोपर्यंत या पठाराकडे फारसं काही कोणी बघत नव्हतं किंवा पर्यटन टुरिझम या अर्थाने काही इकडे हे नव्हता, तेवढा लोकांचा वावर आणि वर्दळ नव्हती. परंतु आता हल्ली झालंय काय, एवढा पाऊस पडलेला आहे आणि या पावसात लगेच सोशल मीडियावर बघतोय की आपण कास पठार फुलल्याच्या अत्यंत खोटे आणि चुकीच्या बातम्या आणि अफवा पसरवल्या जात आहेत. तर मित्रांनो, माझं सांगणं आहे की इथं कास पठार फुललेलं नाही. कास पठाराचा मुख्य हंगाम असतो तो ऑगस्ट सप्टेंबर मध्येच असतो. आता ज्या काही ज्या काही हंगामी वनस्पती असतात ह्या ज्या त्या ऋतुचक्रानुसार येणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, जसं की आता आपण कास पठारावर सगळ्यात पहिलं येणारं फुल जे म्हणतो आपण ओपॉनिगेटॉन सातारेन्सिस, जे की फक्त एंडेमिक टू सातारा म्हणजे कास प्लॅट्यू, थोडक्यात ते कास प्लॅट्यूवर प्रदेशानिष्ठ आहे, तर ते आपल्याला आता फुललेलं पाहायला मिळेल. याच्यानंतर साधारणतः एक आठ पंधरा दिवसातच आपल्याला हायबनेरिया ग्रँडिफ्लोरिफॉर्मिस नावाचं एक ऑर्किड आपल्याला जमिनीवर येणारं ऑर्किड आपल्याला फुललेलं बघायला मिळेल. याचबरोबर आता काही रान कांदे आपल्याला फुलात येताना दिसतील. हे सगळं जे इथलं वनस्पतींचं चक्र आहे ते हंगामवार त्यांच्या त्यांच्या नियमित वेळेने होत असतं. फक्त माझी विनंती आहे लोकांना, माध्यमांना आणि ह्या ज्या काही चुकीच्या पद्धतीनं बातम्या अफवा पसरवल्या जातात त्यांना की एखाद्या पर्यटन स्थळाची अशा पद्धतीनं केलेली कुप्रसिद्धी ही त्याच्या पर्यटन हंगामास निश्चितच हानिकारक आणि बाधक ठरू शकते.